नमस्कार Shtkari मित्रांनो, आजची तारीख आहे वीस सहा दोन हजार चोवीस. तर आजपासूनचा आता हवामान अंदाज. सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की आता ढगाची निर्मिती कशा प्रकारे सुरू झाली आहे. मध्य प्रदेशच्या पूर्व भागाला जर आपण पाहायला गेलो म्हणजे महाराष्ट्राचा विचार करता विदर्भाच्या उत्तर भाग म्हणजे अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात आता पावसाला सुरुवात होणार आहे येणाऱ्या काही वेळात. आपण आता पंचवीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज बघू आणि मी तुम्हाला सॅटेलाइट इमेज दाखवून देतो सध्याच्या परिस्थितीत नेमकी परिस्थिती काय आहे. तर नागपूर उत्तर, भंडारा उत्तर म्हणजे आणि गोंदिया उत्तर या भागात आपल्याला आता थोड्याच वेळात पाऊस चालू झालेला दिसेल किंवा तिथे चालू झालेला सुद्धा असू शकते. सध्या आपल्याला धुळेमध्ये, नंदुरबारमध्ये या भागात पावसाला आता थोड्या वेळात सुरुवात होईल. त्यानंतर नांदेडचा काही भाग आणि यवतमाळ जिल्ह्याचा काही भाग, तसेच पश्चिम किनारपट्टीवर पाहायला गेला आपण रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर ठाणे, पालघरपर्यंत ही ऍक्टिव्हिटी आज राहणार आहे. आता सर्वप्रथम बघा आज रात्री पाऊस म्हणजे आजचा जो पाऊस आहे, आजचा पाऊस आपल्याला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचा बराचसा भाग असा दिसेल. त्यानंतर पश्चिम किनारपट्टीवर उत्तरेकडे पालघर पासून दक्षिणेकडे सिंधुदुर्गपर्यंत तो पाऊस राहणार आहे. नाशिकचा जर बोलायला गेलो आपण तर नाशिकमध्ये आपल्याला नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, हरसूल, पेठ, सिन्नर या भागात पाऊस पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रासाठी बरीच विचारणा होत होती हवामान अंदाज, तर ह्या व्हिडिओ संपल्यानंतर उत्तर महाराष्ट्रासाठी हवामान अंदाज देतो. परंतु ह्या व्हिडिओमध्ये लक्षात घ्या की आता आजपासून जळगावमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि लगेच तो पाऊस औरंगाबादचा उत्तर भाग म्हणजे संभाजीनगरचा उत्तर भाग, नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये शेवटी तो पाऊस होणार आहे. ठीक आहे, तर हे बावीस तारीख बघा, एकवीस तारीख एकवीस तारखेला आपल्याला काही प्रमाणात धुळेमध्ये आणि नाशिकमध्ये स्प्रेड वाढलेला दिसेल. तसेच मराठवाड्यातील संपूर्ण जिल्हा म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगर या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. सोबतच आपल्याला अहमदनगरमध्ये सुद्धा बावीस तारखेपासून आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, त्यानंतर सोलापूर, धाराशिव याही भागात आपल्याला हा पाऊस बऱ्याच वेळा दिसत आहे. परंतु विदर्भात बावीस तारखेपासून काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि दाट शक्यता आहे. म्हणून विदर्भात ज्यांच्याकडे पेरणीयोग्य पाऊस आता सध्या झालेला आहे म्हणजे काल, आज, उद्या, तर त्यांनी बावीस तारखेच्या आत पेरणी करणे हे योग्य राहील, कारण बावीस तारखेपासून विदर्भात हा पावसाचा स्प्रेड वाढणार आहे, मराठवाड्यात सुद्धा वाढणार आहे. तर ही आता सॅटेलाइट इमेज जी तुम्हाला सध्या समोर दिसत आहे ही तेवीस तारखेची आहे. तेवीस तारखेला आता उत्तर महाराष्ट्रात पाहू शकतो आपण, उत्तर महाराष्ट्रातले संपूर्ण जिल्हे म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर असा आपल्याला सलग पाऊस चारही जिल्ह्यात एकाच दिवशी पाहायला मिळेल, ते म्हणजे तारीख तेवीस. ठीक आहे, त्याच वेळेस मराठवाड्यात एकही तालुका किंवा जिल्हा असा शिल्लक राहणार नाही जिथे पाऊस होणार नाही. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पाऊस राहील, परंतु कुठे हलका कुठे मध्यम अशा स्वरूपाचा हा पाऊस राहणार आहे. चोवीस तारीख बघू आपण. चोवीस तारखेला आपल्याला तेवीस तारखेच्या रात्री आणि चोवीस तारखेला आपल्याला अहमदनगर नाशिकमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, जसं की सिन्नर, निफाड, येवला आणि अहमदनगरचा उत्तर भाग म्हणजे अकोले, बाभळेश्वर, संगमनेर, श्रीरामपूर, राहाता, शिर्डी, कोपरगाव या भागात आपल्याला तीव्र स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आणि विदर्भात सुद्धा काही भागात तीव्र ते मध्यम स्वरूपाचा हा पाऊस राहील. ठीक आहे. त्यानंतर पंचवीस तारीख बघा, पंचवीस तारखेला सुद्धा आपल्याला भरपूर ठिकाणी पाऊस आहे. विदर्भात तर मुसळधार पाऊस राहणार आहे. ठीक आहे, परंतु हे विषय आपण नंतर बोलू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण पंचवीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहिलेला आहे आणि पेरण्या मार्गी लागणार आहे विशेष म्हणजे, परंतु जिथे पेरणी योग्य पाऊस झाला आहे अशा ठिकाणी तुम्ही आता सध्या पेरण्या करू शकता. धन्यवाद.